नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. कोंगळा भागाला विद्युत पुरवठा करण्यासाठी जात असलेले हेस्कॉमचे जनरेटर व्हॅन रस्त्याअभावी माघारी परतले. भीमगड अभयारण्यातील कोंगळा, गवाळी, पास्टोली या गावांना विद्युत पुरवठा करण्यासाठी निघालेले जनरेटर व्हॅन रस्ता खराब असल्याने अबनाळी गावापर्यंतच गेले. त्यामुळे सदर जनरेटर व्हॅन खानापूरकडे वापस माघारी परतले. हेस्कॉमच्या MD Vaishali M यांनी 2 दिवसापूर्वी खानापूर तालुक्यातील दुर्गम भागास भेट देऊन पावसाच्या अतिवृष्टीमुळे ठप असलेला विद्युत पुरवठ्याबाबत माहिती घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितल्यानुसार AEE विनोद करूर यांनी हेस्कॉमचे विभागीय अधिकारी नागेश दौलतकर यांना सूचना केली होती की कोंगळा, गवाळी, पास्टोली या गावांना थोडा थोडा वेळ जनरेटरद्वारे विद्युत पुरवठा करण्यास सांगितले होते. त्यानुसार SO Nagesh Devlatkar यांनी एक जनरेटर भाडेतत्वावर घेऊन आपल्या सहकार्यासह कोंगळ्याकडे निघाले होते. परंतु पावसामुळे संपूर्ण रस्ता खराब झाल्याने जनरेटर घेऊन जाणारे वाहन अबनाळी गावापर्यंतच गेले. त्यामुळे हेस्कॉम अधिकारी व कर्मचाऱ्यांना वापस खानापूरकडे परतावे लागले. यावेळी कोंगळा गावचे ग्रामपंचायत सदस्य जयवंत गावकर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी व हेस्कॉमचे सेक्शन ऑफिसर नागेश देवलतकर यांनी हेस्कॉमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना रस्ता खराब असल्याने जनरेटर व्हॅन पुढे जाऊ शकणार नाही याबद्दल माहिती दिली.
साहेब, काय गाडी जात टेन्शन झालंय साहेब. कैसे कारण नहीं, कुछ नहीं. अभी वीडियो अभी हमारे दादी के मोबाइल के पास भेजा है. टू व्हीलर कैसा लेके जाता है, हमें वो वीडियो भेजा है. अभी बारिश में क्या गाड़ी जाने का, अभी पानी कम हुआ, गाड़ी जाते बोले तो हमारे वो पाहुणे को बोलता है हमें, नहीं तो क्या गाड़ी बीड़ी नहीं जाता है साहब उधर.
मी गवाळचा माणूस, खानापूरनं गवाळीला जात होतो. मला केबीवाले भेटलेले होते. त्यांना मी सांगितलं की रस्ता जात नाही. ते किशी जनरेटर घेऊन येत होते. तिकडे रस्ता जात नाही, लाईट खांबे पडलेत ना, तिकडे आलेले होते ते सगळे मिळून फोर व्हीलर गाडी.
ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ನೆರ್ಸಾ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಹುಬ್ಬಳ್ಳಿಗಳಾದಂಥ ಕೊಂಗಳ, ಗವಾಳಿ, ಪಾಸ್ಟೋಲಿ ಈ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ವಿದ್ಯುತ್ ಸಂಪರ್ಕವನ್ನು ಕಲ್ಪಿಸುವಗೋಸ್ಕರ ಒಂದು HESCOM Khanapur ವತಿಯಿಂದ ಒಂದು ಜನರೇಟರ್ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದ್ದು, ಆ ಒಂದು ಜನರೇಟರನ್ನು ನಾವು ಆ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಸಮಯದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಆ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಹೋಗುವಾಗ ರಸ್ತೆ ಸರಿಯಾಗಿ ಇಲ್ಲದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ವಾಹನ ಸಿಲುಕಿಕೊಂಡಿದ್ದು ಕಾರಣ ಅಲ್ಲಿ ವಿದ್ಯುತ್ ನಮ್ಮ ವಾಹನ ಹೋಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆ ಒಂದು ವಾಹನವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಕೊಂಗಳ ಗ್ರಾಮಸ್ಥರಾದಂಥ ಗೋವಿಂದ ಸುಖಿ ಅವರು ಕೂಡ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಜೊತೆಗಿದ್ದರು. ಅವರು ಕೂಡ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾರೆ.
Sir, continue.
Kongala ಬಂದ್ ಮಾಡು.
ಒಂದು ನಿಮಿಷ.
हे आमच्या आता कोंगळा, पाचटोली, गव्हाळे तिथं रोडाची व्यवस्था नाही, पाणी जास्त आहे, गाडी अडकून बसले, स्लिप होते गाडी, तिथे पुढं जायला शकत नाही. त्याच्यानंतर काय एक 8-10 दिवसांनी जनरेटर आणले, जनरेटर पण आता गाडी अडकून बसले, गाडी जात नाही. आणि एक 8 दिवसांत पाऊस कमी झाला तर ते व्यवस्था करतील. साहेब माझ्यासोबत आहेत, मी पण आलो.